पार्वतीबाई सकाळी तयार होऊन मंदिरात जाण्याच्या तयारीत होत्या. त्यावेळी सुनेचे डोळे उघडले आणि ती पती विजयला म्हणाली, विजय, इतक्या लवकर खोलीचा दरवाजा उघडू नकोस. सकाळी तुझी आई पहाटे 5 वाजल्यापासून खिटपीट करायला लागते. सकाळी सकाळी मला एवढी छान झोप येते आणि तुझी आई कटकट करायला चालू करते. तिला स्वतःला काही कामधंदा नाही. आता ती तयार होऊन मंदिरासाठी जाण्यास निघून जाईल. आता उठून संपूर्ण दिवसभर मी घराच्या कामात गुंतून राहीन. त्याचे काय आहे, त्या काहीच करत नाही. फक्त सकाळी उठून मंदिरात जायचं, मंदिरातून घरी यायचं आणि जेवण करून झोपून घ्यायचं. पण मला खूप कामं असतात. तेव्हा विजय म्हणाला, जया, मला तर कामाबद्दल काहीच कळत नाही. तू दिवसभरात असं किती काम करते की संपूर्ण दिवसभर कामच करत असतेस? ज्यात केर काढण्यासाठी, भांडी आणि कपडे धुण्यासाठी आपल्या घरी मोलकरीण येते ना. मग तरीसुद्धा ती म्हणाली की घरात काय फक्त एवढीच कामं असतात का करण्यासाठी? अजूनही बऱ्याच गोष्टी असतात. आणि असंही जर तुझ्या आईच्या घरात मन लागत नाही तर त्यांना वृद्धाश्रमात का नाही पाठवून देत? मग तीही सुखात राहील आणि मीही सुद्धा. विजय म्हणाला की काय पण तू नेहमीच एक गोष्ट बोलत असतेस. तुला फक्त जेवण बनवून देण्याचं तर काम असतं आणि त्यात पण आई तुला भाजी साफ करून देते, इतर मदतही करतच असते. ती म्हणाली की बस करा आता, ते पुराण मला नका ऐकू, चला झोपू द्या मला आणि तो गेट बंद करून द्या. पार्वतीबाई मुलगा आणि सुनेच्या सर्व गोष्टी ऐकत होत्या, परंतु त्या काहीच न बोलता मंदिरात जाण्यासाठी निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडून चुकून त्यांचा चष्मा तुटला. त्यामुळे त्या जयाला म्हणाल्या, विजय सांग चष्मा तुटला आहे, तो येताना चष्मा बनवून घेऊन येईल. जया म्हणाली, आई या महिन्यात थोडी तंगी आहे, पुढील महिन्यात बनवून देऊ. पार्वतीबाई ठीक आहे म्हणत भाजी साफ करू लागल्या. संध्याकाळी विजय घरी आल्यानंतर सगळ्यांनी मिळून एकत्र जेवण केलं आणि आपापल्या खोलीत झोपून गेले. पार्वतीबाईला रात्री तहान लागल्याने जाग आली आणि त्या पाणी घेण्यासाठी किचनमध्ये जाऊ लागल्या. पण रात्री त्यांना व्यवस्थित दिसू न शकल्यामुळे त्यांचा हात काचेच्या ग्लासला लागून ग्लास खाली जमिनीवर पडून फुटला. आवाज ऐकून जया तिच्या खोलीतून बाहेर आली आणि तिने जमिनीवर पडलेला फुटलेला ग्लास पाहून तिच्या रागाचा पारा चढला. ती रागाने ओरडून म्हणाली की तुमचे डोळे फुटलेत का? तुम्हाला डोळ्यांनी दिसत नाही का? देवाने दोन दोन डोळे दिले आहे तरी डोळ्यांना दिसत नाही का? इतका महागडा ग्लास तोडून टाकला, आता याची भरपाई कोण करणार? जयाचा मोठा आवाज ऐकून विजयसुद्धा खोलीतून बाहेर आला. तो बाहेर येताच बोलला की अरे काय झालं आहे, इतकी ओरडत का आहेस जया? ती म्हणाली की तुझ्या आईने बघ काय केलं आहे, इतका महागडा ग्लास फोडून टाकला. माहीत आहे माझ्या वडिलांनी हे युरोपहून आणले होते आणि तुझ्या आईने तोडून टाकला. विजय म्हणाला की जया, आईने मुद्दाम तर नाही तोडला ना? तिच्या कडून चुकून तुटला असेल. पार्वतीबाई काही बोलायच्या आत जया मध्येच बोलली की नाही तर काय, स्वतःच्या वस्तू लक्षात राहतात नाही, उलट माझं नुकसान करून ठेवलं. इतकं बोलून जया रागातच तिच्या खोलीत निघून गेली आणि खोलीत गेल्यानंतर विजय सोबत पुन्हा त्याच गोष्टी करू लागली. किती वेळा सांगितलं यांना वृद्धाश्रमात पाठवून दे, तरी तू वृद्धाश्रमात माणसं राहत नाही का? यांनीही त्यांच्या वयाची माणसं भेटतील तर यांचंही तिथं मन लागेल. मी माझ्या फायद्यासाठी नाही बोलत आहे, तर त्यांच्या भल्याचा विचार करून बोलत आहे. पण तू माझ्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देत नाहीये. विजय म्हणाला की तुझ्या बाबांना दिलेला फक्त ग्लास तुटला आहे, बाकी सगळं तर सेफ आहे ना? मग तू प्रत्येक गोष्टीत ही गोष्ट का सांगते की आईला वृद्धाश्रमात पाठवा? आईने माझ्यासाठी खूप काही केलं आहे आणि आता जे तिला माझी गरज आहे आणि आता जर मी तिला सांभाळू शकलो नाही तर मी मुलगा काय कामाचा? जया म्हणाली की तू फक्त तुझ्या आईचे गुण गात गात राहा. विजय म्हणाला की का नको करू? माझ्या आईने माझ्यासाठी काय काय केलं नाही. बाबा गेल्यानंतर आम्ही एक एक पैशाला तरसत होतो. घरात खाण्यासाठी एक अन्नाचा कणही नव्हता. माझी आई शिकलेली असताना सुद्धा माझ्यामुळे बाहेर कुठेही चांगली नोकरी करायला गेली नाही, कारण ती जर बाहेर कुठे ऑफिसला गेली असती तर तिला मला एकट्याला सोडून जावं लागलं असतं. दुसऱ्यांच्या घरी जाऊन मोलकरणीचे काम केले, झाडू पोचा कपडे सगळी कामे न लाजता केली, फक्त माझ्यासाठीच. स्वतः मात्र एक वेळ उपाशी राहून मला कोणत्याही गोष्टीची कमी महसूस होऊन दिली नाही. माहिती आहे, मी एकदा आईकडे रेंजर सायकलची डिमांड केली होती. तेव्हा मी खूप लहान होतो. त्यावेळेस आईचा पगारही खूप कमी होता, तरी तिने आपले पैसे वाचवण्यासाठी रोज कामावर पायी जाणे सुरू केले. अरे एक एक पैसा जमा करून माझ्या पुढच्या वाढदिवसाला माझी आवडती सायकल मला गिफ्ट दिली. आता तूच मला सांग जया, मी माझ्या आईला कसा सोडू शकतो? काही वेळासाठी वाटले की जया पूर्णपणे बदलली असेल, परंतु काही दिवसांनी पुन्हा तिचं तेच बोलणं सुरू झालं. आता मात्र विजय टेन्शनमध्ये आला होता की जयाला कसं समजावं की तेवढ्यात त्याची नजर समोर येणाऱ्या धीरजवर पडली, जो त्याचा मेहुणा होता. विजयला लांबून पाहिल्यावरच धीरज विजयकडे धावत आला आणि जवळ येताच त्याला मिठी मारली. विजय आणि धीरज आधी खूप जिवलग मित्र होते. दोघेही एकमेकांना आपल्या प्रत्येक गोष्टी शेअर करत होते. परंतु मागील काही दिवसांपासून धीरज शहरापासून बाहेर राहत होता आणि त्याच्या कामात व्यस्त राहत असल्यामुळे दोघांमध्ये कोणताही संवाद झालेला नव्हता आणि आज इतक्या दिवसांनंतर एकमेकांना भेटले होते.
दोघांच्याही आनंदाला पारावारा उरला नाही. दोघांनी मिळून छान डिनरचा प्लॅन तयार केला. धीरज आणि त्याची बायको रीमा दोघेही डिनरसाठी विजयच्या घरी येणार होते. ह्या गोष्टीने जयासुद्धा खूप खुश झाली, कारण ती बऱ्याच दिवसानंतर आपल्या वहिनीला भेटणार होती. जया आपल्या सासूला म्हणाली की आई, माझा भाऊ धीरज आणि वहिनी घरी येत आहेत, तर तुम्ही जरा तेवढं जेवणाचं बघून घ्या. पार्वतीबाई एक सुगरण गृहिणी होत्या आणि त्या स्वतः हाताने मसाले तयार करून जेवण बनवायच्या. त्याच्या हातात एक वेगळीच जादू होती. त्या जेवण इतक्या रुचकर आणि स्वादिष्ट बनवायच्या की चांगली चांगली हॉटेल्स त्यांच्यासमोर फेल होतील. पार्वतीबाईंनी जवळजवळ सर्व जेवण तयार केले होते. धीरज आणि त्याची बायको घरात येताच जया आपल्या सासूबाईंना म्हणाली, आई जरा पटापट हात चालवा, आणि ती स्वतः त्यांना भेटायला बाहेर येऊन गेली. बिचारी पार्वतीबाई संपूर्ण जेवण तर तयार केलंच होतं, आता फक्त खीरमध्ये साखर टाकायची तेवढी बाकी होती. त्यांनी जयाला सांगितले की जया, जरा मला तेवढं साखरेचा डब्बा खाली उतरून देतेस का? जयाने घाईघाईत साखरेऐवजी मिठाचा डब्बा त्यांच्या हातात काढून दिला आणि बाहेर निघून गेली. चष्मा नसल्यामुळे कारणाने पार्वतीबाईंनी तेच मीठ साखर समजून खिरीमध्ये घातले. धीरज आणि त्याची बायको रीमाने घरात आल्या आल्या पार्वतीबाईंचा मान सन्मान केला, त्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतला. नंतर आपली बहीण जयाला भेटले. तेवढ्यात विजय बाहेरून काही सामान घेऊन घरी परतला होता. सगळे लोक बसून गप्पा मारू लागले. पार्वतीबाई धीरज आणि त्याच्या बायकोसाठी नाश्ता घेऊन आल्या. जया तिथेच त्यांच्याजवळ बसलेली होती आणि हे सर्व धीरज आणि त्याची बायको पाहत होते, पण ते लोक काहीच बोलले नाही. नाश्ता करून झाल्यावर सगळे लोक तिथेच बसून गप्पा मारत होते आणि पार्वतीबाई किचनमध्ये जेवण तयार करण्यासाठी निघून गेल्या. भाजी, खीर आणि बाकी सर्व तयार होत होतं, फक्त गरमागरम पुरी तळायची बाकी होती. त्यांनी जाऊन छान गरमागरम पुरी तयार केली आणि सगळ्यांना जेवणासाठी बोलावले. सगळे डायनिंग टेबलवर बसून गरमागरम जेवणाचा आस्वाद घेऊ लागले. पहिला घास तर खातच धीरज म्हणाला, वा जया, तू तर खूप स्वादिष्ट जेवण बनवतेस. पार्वतीबाई काही बोलायच्या आत जया म्हणाली, हो दादा, मी सुद्धा हळूहळू सगळं काही शिकून घेतलं. पार्वतीबाई काहीच बोलल्या नाही आणि जेवण बनवून सगळ्यांना जेवू घातलं. जेवणाची सगळ्यांनी तारीफ केली. आता जेवणानंतर जया म्हणाली, आई काही गोड घेऊन या, दादालाही कळू दे की त्यांची बहीण किती स्वादिष्ट जेवण बनवते. तेवढ्यात पार्वतीबाई सगळ्यांसाठी खीर घेऊन आल्या आणि जसं सगळ्यांनी खीर खायला सुरुवात केली, सगळे वॉशरूमकडे धावत सुटले. तर कुणी कुणी तिथेच असलेल्या डस्टबिनमध्ये खीर पलटी केली. जया हे पाहून घाबरून गेली. तिने खीर खाऊन पाहिली तर खीर खाताना जोरात ओरडत म्हणाली की आई, हे काय केलं तुम्ही? तुम्हाला थोडी अक्कल नाही का? तुम्ही साखरेऐवजी खिरीत मीठ घातले.
तितक्यात धीरज आला आणि म्हणाला की जया, जेवण तर तू तयार केलं होतं ना, मग मीठ मावशीने कसं टाकलं? जया एकदम गप्पच बसली. तेव्हा पार्वतीबाई आपले दोन्ही हात जोडून म्हणाल्या की बेटा मला माफ कर, चूक झाली आहे माझी. माझ्या सुनेने काही केलं नाही, खीर तर मीच बनवली होती आणि त्यात मीठही मीच घातलं होतं. लगेच धीरजने सुमित्राबाईच्या हाताला पकडून म्हणाला, मावशी हे तुम्ही काय बोलता आहेत? मी तुमच्या मुलासमान आहे, तुम्ही माझ्यासमोर असे हात नका जोडू प्लीज. अशा लहान सहान गोष्टी होतच असतात. धीरज आणि त्याची बायको जेवण करून निघून गेले. पण जयाने ही गोष्ट इथे संपवली नाही. ती ते लोक निघून गेल्यानंतर आपल्या सासूच्या मागे लागून गेली. ती पार्वतीबाईंना खूप रागात म्हणाली की तुमचा नक्की प्रॉब्लेम काय आहे का? तुम्ही मला सुखाने जगून देत नाही. माझ्या चेहऱ्यावर जराही आनंद तुम्हाला सहन होत नाही. पार्वतीबाई म्हणाल्या की पण जया बाळा, साखरेच्या ऐवजी मिठाचा डबा माझ्या हातात तूच दिला होता. चष्मा नसल्यामुळे मला आणि कळालं नाही. मग जया म्हणाली, आई पण तुम्ही नीट बघितलं नाही का? असो जाऊ देत, पण मी जेव्हा ही पाहते तुमच्याजवळ चष्मा नसतो आणि म्हणूनच तुमच्याकडून चुका होत आहे. मी आता तुमच्यासाठी एक दोरीचा चष्मा बांधून देते, जेणेकरून तुम्ही इकडे तिकडे चष्मा ठेवून विसरून जाणार नाही. यावेळेस पार्वतीबाई विजयला सांगतात की गेल्या महिन्याभरापासून माझा चष्मा तुटला आहे, ज्यामुळे मला कोणत्याच वस्तू व्यवस्थित दिसत नाही आणि मग नकळत अशा चुका घडतात. विजय म्हणाला की मग आई तू मला ही गोष्ट सांगितली का नाही की मी तुझा चष्मा तुटला आहे? मी सुनेला सांगितले होते, ती म्हणाली होती की ह्या महिन्यात तुमचा खर्च जास्त झालेला आहे, त्यामुळे पुढच्या महिन्यात तू माझा चष्मा बनवून देणार आहे, म्हणून मी पुन्हा तुझ्याकडे विषय काढला नाही. विजयने रागातच जयाकडे पाहिले तर तिने मान खाली घातली. ह्या रोजच्या कटकटीला विजय आधीच खूप कंटाळलेला होता, पण आता त्याला कोणत्याही परिस्थितीवर उपाय शोधायचा होता. दुसऱ्याच दिवशी धीरजचा फोन आला आणि त्याने लगेच ओळखले की तो टेन्शनमध्ये आहे. धीरज म्हणाला की काय झालं आहे विजय, तू इतका टेन्शनमध्ये का आहेस? विजय म्हणाला की काही नाही यार, बस तीच रोजची नाटकं. मी तर तुझ्या बहिणीला समजावून समजावून थकून गेलो, पण ती नेहमीच एका गोष्टीवर अडून बसते की तुझ्या आईला वृद्धाश्रमात सोडून ये. आणि तर तुला माहीतच आहे ना की माझ्या आईने माझ्यासाठी किती संघर्ष केला आहे. जेव्हा तिला आज माझी खरोखर गरज आहे तर मी असं तिला वृद्धाश्रमात कसं काय सोडू शकतो? धीरज आणि विजयने यावर तोडगा काढण्यासाठी आणि जयाला चांगली अद्दल घडविण्यासाठी एक प्लॅन बनवला. दुसऱ्याच दिवशी विजय म्हणाला, आई तू तुझी सगळी बॅग कपडे भरून घे. आज मी तुला एका नवीन ठिकाणी घेऊन जात आहे, जिथे तुला तुझ्या वयाची खूप मित्रमैत्रिणी भेटतील आणि तुला तिथे एकटेपणाही जाणवणार नाही. पार्वतीबाईंनी काहीच न बोलता आपले कपडे पॅक केले आणि विजय व जयासोबत निघून गेल्या.
जया आज मनापासून खूप खुश झाली होती, कारण आज तिच्या मनातील इच्छा पूर्ण होणार होती. तिला तर कधीपासून सासूपासून सुटका करून घ्यायची होती आणि याचसाठी तिने काय काय नाही केले. तिने तिच्या सासूला खूप त्रास दिला तरीसुद्धा ती घर सोडून जायला तयार नव्हती. विजयला सुद्धा कित्येकदा सांगितलं तेव्हा कुठे आज त्याच्या डोक्यात ही गोष्ट शिरली होती. जया हाच विचार करत करत गालातल्या गालात हसत होती की तेवढ्यात गाडी थांबली. विजय म्हणाला की जया उतर आणि आईची बॅग काढ. जया आनंदाने उत्साहाने म्हणाली की आपण वृद्धाश्रमात पोहोचलो का विजय? विजयने उदास मनाने खाली मान घालून होचा इशारा केला. जया आनंदाने गाडीतून बॅग बाहेर काढत म्हणाली की हो हो, मी बॅग बाहेर काढून देते ना, यात काय आहे? मी त्यांची सून आहे आणि त्यांची सेवा करणे माझे कर्तव्य आहे. आई तुम्ही बसा, मी तुमची बॅग काढते आणि तुम्हाला आत्तापर्यंत सोडूनही येते. पार्वतीबाई उदास झाल्या होत्या. आपल्या मुलांपासून घरापासून दूर कसं राहायचं या विचारात पडल्या होत्या, किंवा असं म्हणलं तरी चालेल की आज त्यांनी त्यांच्या मुलाला गमावले आहे. त्यांना असं वाटत होतं की त्यांना इथे सोडायला आला आहे तो फक्त जयाचा नवरा आहे, त्यांचा मुलगा नाही. ज्याच्यासाठी आपण आपले संपूर्ण आयुष्य पणाला लावले तो आज त्यांना अनाथसारखं सोडून चालला आहे. हा सगळा विचार करून त्यांच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या. जया आणि विजयला आईला सोबत घेऊन वृद्धाश्रमात पोहोचले. जया तर आनंदाने वेडी होत चालली होती. ती आपल्या सासूची बॅग घेऊन पुढे पुढे चालत होती. जशी ती वृद्धाश्रमात आतमध्ये शिरली तर तिचे डोळे विस्फारले. तिने आत जाऊन जे काही पाहिले ते पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण तिथे वृद्धाश्रमात जिथे ती तिच्या सासूला सोडण्यासाठी आली होती तिथेच तिचे आईवडील एका पलंगावर बसले होते आणि दोघांची स्थिती खूप दयनीय वाटत होती. त्यांना पाहून जयाच्या हातून बॅग सुटली आणि ती धावत पळत आईच्या वडिलांच्या जवळ पोहोचली आणि जाताना त्यांच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, आई बाबा, आपण दोघे इथे कसे आलात? दबलेल्या स्वरात तिचे वडील म्हणाले की बाळा, आमच्यासारख्या म्हाताऱ्या लोकांचे घरात आता काय काम उरले आहे? तोपर्यंत आमच्या मुलांना वाटत होतं की त्यांना जोपर्यंत आमची गरज आहे तोपर्यंत ते आम्हाला त्यांच्याजवळ ठेवतात आणि ज्या दिवशी त्यांची गरज संपते आम्हाला घराबाहेर काढलं जातं. आपल्या आईवडिलांना अशा अवस्थेत पाहून जया रागाने लाल लाल झाली आणि म्हणाली की आई बाबा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी दादा वहिनीला सोडणार नाही. तिने ताबडतोब धीरजला फोन केला आणि वृद्धाश्रमात बोलवून घेतले. धीरज वृद्धाश्रमात पोचतात जया त्याच्यावर तुटून पडली. जया धीरजला म्हणाली की कसा मुलगा आहेस तू, तुला थोडीही लाज नाही वाटली आपल्या आई वडिलांसोबत असा व्यवहार करताना? अरे, ज्या आई वडिलांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, तुम्हाला शिकवलं, तुम्हाला तुमच्या पायावर उभं केलं आणि आज त्यांचं दोन वेळचं जेवणही तुम्हाला जड वाटत आहे. माझ्या आई वडिलांच्या तुमच्याकडून काय अपेक्षा आहेत?
फक्त दोन वेळचं जेवण आणि दोन जोडी कपडे, आणि तुमच्याकडून इतकेही होत नाही. जर तुम्ही माझ्या आईवडिलांना सांभाळू शकत नाही तर त्यांच्या प्रॉपर्टीवरही तुमचा अधिकार नाही. एकतर तुम्ही संपूर्ण मान सन्मानाने आईबाबांना घरी घेऊन जा, नाहीतर मी आत्ता पोलिसांना फोन करून इथे बोलून घेईन आणि तेव्हा तुला आणि तुझ्या बायकोला पोलिसांसाठी लाठी बसेल ना, तेव्हा तुमची सर्व अक्कल ठिकाणावर येईल. बायकोचे ऐकून तू आपल्या आईबाबांची असा कसा वागू शकतोस? तेव्हा धीरज म्हणाला, ठीक आहे, कर पोलिसांना फोन आणि बोलून घे इथे पोलिसांना. मी काय एकटा आहे का की ज्याने आपल्या आईवडिलांना इथे वृद्धाश्रमात आणून सोडले आहे? अरे तू काय इथे कीर्तन करण्यासाठी आली होती का? तू पण तर इथे आपल्या सासूला सोडवण्यासाठीच आली होती. जास्त प्रवचन देण्याची गरज नाहीये. मला भाषण देण्याअगोदर आपल्या स्वतःच्या मनाला विचार की तू किती चांगली आहेस. तू तर तुझ्या एकमात्र सासूला दोन वेळचं जेवण बनवू शकली नाहीस आणि चाललीस मला ऐकवायला. तुझी बिचारी सासू घरातले सर्व काम करते, त्यानंतर सुद्धा तू तुझ्या सासूला एक एक वस्तूसाठी तरसवतेस. बिचाऱ्या त्या तुला काही बोलत सुद्धा नाही आणि मला शिकवत आहेस. पोलिसांना बोलवतेस की मी बोलवू? सगळ्या गोष्टींवरून जयाची तिची चूक लक्षात आली. धीरज म्हणाला की मी माझ्या आईवडिलांना इथे कधीच सोडणार नाही. मी त्यांना माझ्यासोबतच घेऊन जाईन. तू तुझ्या सासूला परत तुझ्यासोबत घेऊन जाशील? बस झाली तुझी बोलती बंद. आता पुन्हा मला लेक्चर देण्याचा प्रयत्नही करू नकोस, समजलीस? एवढं बोलून धीरज जात होता की जया म्हणाली की सासूबाईंना माझ्यासोबत घेऊन जाईन आणि आता यानंतर त्यांना अशा जागेवर आणून सोडवण्याचा मी कधीही विचार करणार नाही. तिने सासूबाईंची बॅग उचलली आणि त्यांना म्हणाल्या की मी चला आणि आजपर्यंत जो काही मूर्खपणाने तुमच्यासोबत वागली आहे त्याकरिता मला प्लीज माफ करा. मला आज कळून चुकले आहे की त्या आईवडिलांना कसं वाटत असेल जेव्हा त्यांची मुलं त्यांना अनाथ असल्यासारखं इथे सोडून जातात. बोलता बोलता जयाच्या डोळ्यात पाणी आलं. ती रडतच म्हणाली की कदाचित हे माझ्या कर्माचे फळ आहे जे माझ्या दादाने माझ्या आईवडिलांना इथे आणून सोडलं आहे. तेव्हा धीरज म्हणाला की तू तुझ्या सासूला पुन्हा घरी घेऊन जाण्यास तयार झाली आहेस हे खूप चांगलं झालं, पण मी माझ्या आईवडिलांना इथे कुठेच घेऊन जाणार नाही. जयाने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी रागात धीरजकडे पाहिलं तर धीरज म्हणाला की कारण ते तर इथे राहण्यासाठी कधीच आले नव्हते. आश्चर्यचकित होऊन जया आता धीरजकडे पाहू लागली. तेवढ्यात धीरज हसत म्हणाला, अगं वेडे, आईवडिलांना आज सकाळीच आम्ही इथे घेऊन आलो होतो. आणि सगळेच मोठमोठ्याने हसायला लागले. पार्वतीबाईंच्या चेहऱ्यावर हसू उमटले हे पाहून विजयला बरं वाटलं. आता धीरज, विजय, धीरजची बायको रीमा आणि जयाचे आईवडील सगळे जोरजोरात हसू लागले. जया हसूनच अजून जास्त मोठ्याने रडू लागली. मग सगळ्यांनी मिळून तिला शांत केले आणि समजावले की हे सगळं नाटक फक्त तिला चूक तिची लक्षात आणून देण्याकरिता केलं होतं.
त्यानंतर आपल्या सासूबाईंना आणि आपल्या आईवडिलांना सोबत घेऊन जया आणि धीरज आपापल्या घरी निघून गेले. सगळे लोक या गोष्टीने खूप खुश झाले आणि शेवट अगदी गोड झाला. जयालाही समज आली होती आणि आताही ती आपल्या सासूला आपल्या आईसारखी समजून लागली. जशी तिची वहिनी तिच्या आईला आपली आई समजते आणि ही गोष्ट तिच्या वहिनीने तिला समजावली होती की जर प्रत्येक मुलगी आपल्या सासूला आपली आई समजली तर कोणतेच आई वडील वृद्धाश्रमात जाणार नाही आणि कुणालाच वृद्धाश्रमाची गरजही राहणार नाही. आणि ही गोष्ट जया चांगल्या प्रकारे समजली होती. मित्रांनो, ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.